किती शिजले? किती टक्के? 99.
नाही शिजलं.
लगा ते काय बोकडाचं मटण आहे का बैलाचं आहे का हातीचं आहे? एवढं शिजा वेळ लागतोय लगा. बघेल तर कोंबड्याच आहे. तू रगील कोंबडा आहे म्हणून एवढं शिजा ना का? गावरान नाही का होय?
नाही, इलायची आहे.
अयो, म्हणजे बॉयलरचं केलं होय.
बैल.
अवघड आहे लागा मग. आमच्या माग लागा तुम्ही कशा चारचाल आम्हाला? हा.
मग काय तर.
काय सांगावं तुमचं हे का नाही स्वराग?
ही घालू का डाळ बचकी व्हायचं.
काय काढते ती?
आभार बस एवढं.
आवासाठी हा दाखवतो कसं असतं मटण. तो का शिजतंय तो का. हा, मटण आहे बरं का. दाखव पाहिजे थोडस झलक त्याची.
देऊन यायचं जा.
येतो येतो देऊ.
ही काय आहे?
हो का झलक आणि मऊ दे की आम्हाला.
मवच दिलंय.
दिले ना?
हो.
मग नाही काय अडचण. राहून दे, राहून दे.
आबाला लय पचत नाही खाल्लं हो का?
द्या भाकरी. भाकरी केली असेल तिकडे द्या.
आता नेणार कसं हातात?
नाही, टाकली की टाकली माघारी आणतो. हा बाल तिकडं त्यांची बुड्ढा काल काल भाकरी करते.
आता ठेवलं ना, ते द्या. हा, हो द्या.
चला.
काय घेतो?
मग काय तर तळले.
जेव.
आणि भाकरी केली का?
भाकरी आहे का?
आता मगाशी म्हणली ती मला धर की. खाणार नाही तू? थोडं दिलंय, नाही लय दिलं. बरं.
प्यायची रस दे मला. पुढं सर, इथं बस, इथं पुढं बस.
रस्ता देवायच ते. गवत आहे.
आलो देऊन मग. चला, मी जातो आता आबाकडे. दरवाजा उघडा का मला? मला उघडा. ए, दरवाजा टाकला. हा बरं, सकाळी आबाची केस दाढी सगळे टाकाटक करून ठेवलंय आबाला. श्रावण संपला म्हणून आबाला म्हटलं तुम्ही फक्त नित्राच राहायचं आबा. बरं का आबा? बरं का आबा, झोप. उठा की, जेवायचंय का? दमानी. अहो आता वर्ष जाऊ 6 वर्ष झालं बरं का, मटणच नाही. मी पहिलं काय करायचं माहिती आहे का? लय मटण करायचो. मग हप्त्यात 2-3 या मटण असायचं. पण आता काय झालंय, मटणच नाही. छेर छेर आबा दिली आतमध्ये. हा तमन जेवण करा आहे का? आणि ज्यांनी ज्यांनी माझा व्हिडिओ पहिलं बघितलं का जुने व्हिडिओ, मला वाटतं 2000 ही 24 23चं व्हिडिओ बघा, 23चं. खरंच मी त्या त्या वर्षात मटण करत होतो, जीवाला खायचो. पण ही काय झालं, आपण जसं व्यवसाय चालू केला का तसं मटण मी केलंच नाही गेल्या वर्षी. पण आता करणार आहे. आता इथनी पुढं आबाला हे आता कसं आहे, 4 दिवस असतात माणसाचं पण असं आहे, दुसरं नाही काय. हे काय आबाला दिलं आता. हां, तर आता स्वराला इथं दिलंय.
तर आता हे काय काढत ह्यांनी
देऊ का काय अजून तुला? हा? एक एक एवढं. नाही भाजी.
ह्यांनी काढलंय मिठातलं बाहेर.
तळावं लागलं वय हो.
मला बस काय एवढं.
आजी.
लागलं तर आपल्याला द्या कोणाला.
तळायची तयार चालली या, मिक्सरला बारीक करायची आणि कारभार तयार चालली या.
काढून ठेवलं.
हा, इकडं आमची स्वामिनी स्वामिनी रडती. अगं बाय, आता ही माझी जबाबदारी लागली खेळवायची.
मीठ बघा बरं, मीठ लागलं.
हो, आता आता मी मांडीला घेणार तुला.
त्या कारभाराला टाका त्याला नाही लागत.
हो बघ आता मांडी कशी घेतोय बघा, एकच मिनिट.
पिऊन बघा की कसं.
दूध ते प्यायचं आहे तुला.
स्वामीनी आली झोपायला, असं खेळावं लागतं तिला बघा.
ते पप्पाला देऊ दे. पप्पाला देऊ दे.
पाळणा नाही आमच्याकडे. हो, पाळणा नाही महत्वाचा. आता पाळणा काय आणतोय का नाही काय मग येतोय का नाही मला, पण असंच आता एक 6 महिन्यापर्यंत असं चालतं. आणि 6 महिन्यानंतर काय करायचं मग?
पिऊन सांग.
रांगत ह्या अंगावर त्या अंगावर त्या अंगावर ह्या अंगावर, है का नाही स्वामिनी?
पिऊन सांग आहे का मिठातलं आहे.
हा,
तुला दूध देऊ का?
कुणाला सांग मग ती.
माझ्याच पातेल्यात दूध तांबवलं काय?
उद्या उपास आहे, ताजं पाणी बुजून ठेवा.
भांड खाली टिपण जार भरून ठेवलाय.
भरलाय का?
हो.
हा, फराज बिजा सकाळच घाला आता, आता घाल नका.
आणि नाही ना घातलं मग काय होते?
आईनं ना खाल्लं.
नाही ना खाल्लं अजून.
हम्म. स्वामीनी काय म्हणते बघ. स्वामी झोपी आली या. अयो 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 अयो, अग बाया ग.
ताट द्या.
उ.
उतरावा खाली.
झोपा.
हे करा फोडणीला तिथून अजून भाकरी टाकायची.
गरम पाणी करायला लागेल का नाही लागायचं? पुरेल का एवढं तुम्हाला?
झोपा झोपा. हाय, स्वामी झोपती बरं का.
राहिले राहिले सकाळच्या खाल्लं नाही
पप्पा,
हा,
राहिले.
हे तुम्ही खाताय म्हणून उद्या पैसे माझं.
कोणाचा? <laughs>
पप्पाचा उपास आहे का तुझा? तुझा वेळ
रवा नाही ते ठेवलं होतं.
तुला तर खेत कशात तुला ते की
तेच.
हे पुक पुक.
रवा ठेवलं ते रस वाटलं तर मी ह्यातला घेते तिखटात थोडासा नॉर्मल.
प्रसाद देऊन घेतो मला, ते प्रसाद घ्यायचा आहे अजून मला पुढचा.
हो, तुमचं ते पोरीला खात त्याच्यामुळे आता
स्वामिनी आज स्वराची केस कापली, माझी केस कापली आणि आबाची केस कापली.
तरी बायाचं बुके देते बायची सुनी.
तर स्वराची बॉबी कट मारला हे ना स्वरा. पण बॉबी कट स्वराचा कसा वाटतोय सांगा कमेंटमध्ये बरं का. एकदम बॉबी कट आपला सिंपल असतो, वाडे केस वाढीसाठी.
एवढं दूध पिलं त्यामुळे झालं. पोरीला बरं नसताना सुद्धा दूध प्यायची बारी. हे कशात कसलं आहे पण
ताट आणलं काय पोरा?
आणि लगेच पळून ठेवले.
काय पाट ताट मग दूध एवढं घेऊ दे टाकून झाले का करून?
पप्पा, पडनीती.
गेलं बारीक केलं पण फोडणीला द्यावं लागेल, ओतून घ्यावं लागेल फोडणीला द्यावं लागेल.
पप्पा. ए.
पातेलं ना तिकडच कडे होता.
मशाला लय होता लय खराब लागतंय का? चांगलं लागतंय.
नाही, चांगलं लागतंय. कुठं मसाला आहे? हो का बघा. कुठे आहे मसाला?
ओ ओ
वास येतोय का चांगला?
हो का?
यू you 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 you.
लय ना मसाला असतो तेवढा आलाच हो का? काय मग काय टाकू?
हा.
आमची गाडी आलीच काय? आणि मग
मग अशी ती होती.
त्यांनी का बोलवलं?
त्यांना वाटलं असेल की दुधाचीच गाडी आली. सुरा ग्लास कुठे आहे ग?
बघा स्वामीनी आमची, बघ किती शांत बसली मांडीवर.
तिथला ग्लास आण तो तिथं भिंतीच्या.
बघ अशी लागती स्वामीनी. हा हो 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 ग.
हाय.
आज रविवार स्पेशल आहे, रगील कोंबड्याचं मटण खायचं का तुला? आयो.
ए, वाजू नको की. आग सोन्या फरशी पुसली.
स्वराला स्वराला असं धरून हाणायचं तो. हो, लय ताप दिली स्वरा लय.
मम्मीला आणायची तुम्ही.
चला, भाकरी अजून झाली नाही त्या. आता भाकरी कधी होते काय माहीत, व्हिडिओ तर कधी होतोय मला काय माहीत नाही.
आई.
पण आता वाजले ते बघा 8:45.
आठ. अयो.
हो, 8:37 झालते, 8:37.
हा.
चला.
शाण्या मग शाण्या कोणाचं येड्यावानी काय करते?
टिंगरी टिकरी डिंगरी टिकरी टिकरी डिंगरी टिकरी डिंगी डिंगरी टिकरी डिंगरी टिकरी टिकरी डिंगी.
मांडी घालून हातात.
चला, तुमच्याकडे बनवलं का रविवार स्पेशल सांगा बरं का मला.
श्रावण संपल्यामुळं.
आता रविवार सोमवार होईल आमच्याकडं, परत नाही गणपतीत. हो, गणपतीत नाही आता. हा. हो हो, बुधवारी.
गणपती गाव बसायचं ते. आणि मंगळवारी हरताळीचा उपास आहे.
हम काय तुझ्या हे होईल हा होईल. तू काढतोय काय ग? होय स्वामिनी, तू काढतोय का?
अगं बस की, साखर नाही की.
बघ कशी खेळती मांडीव हिने काय ते.
सकाळच्या कशाच करायचं? गावात जायचं.
जिगाबर
कडक लक्ष्मी आमची आहे बरं का, तुम्हाला माहित नाही. दिसाय दिस शांत पण लय कडक आहे.
साखर आहे का बघ बरं. कडक नाही.
अगं हिला आणायला ये, हिला आणायला.
बरं आणा बाबा.
सारखं किरकिर करायचं नाही.
सकाळच्याला काय करायचं?
आणा येईल.
आणि सकाळ कोणा नाही दिवस उगायला.
मी आणतो.
आण जाता घेऊन या.
ह्याच्यात संपली होय पिशवीत.
कशाची?
असू द्या, असू द्या, असू द्या, काळजी करा म्हणतो.
आता पिशवीतला पुडा काढलाय तुम्ही. ते काय कागद? ह्याचा कागद होता.
बस बरे खाली.
आमच्यात कुठं नाही चालतं बघा.
हे काय आता सकाळच्याला साखर झाली.
संपलं की लय बोलती ती,
आजी.
लय बोलती ती मग.
मध्ये ते पिशवीत आहे. पिशवीत कुठे येतं बघा बरं.
अयो.
कागद काढलाय मी.